नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्याला 40 साईजनुसार आपल्याला बाहीची कटिंग करायची आहे. तर ती कटिंग आहे सिंपल बाही कटिंग आपल्याला कशा पद्धतीत करायची आहे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर आधी आपल्याला जी बाही उंची आहे ती टाकायची आहे. तर आपली बाही उंची आहे 4.5 इंच आणि अस्तरची बाही आहे तर आपल्याला 1 इंच बाहीमध्ये ॲड करून घ्यायचं आहे, म्हणजे संपूर्ण उंची आपली 5.5 इंच येणार आहे. हा जो बॉक्स आहे आपल्या बाहीचा आपण काढून घेणार आहोत. अशा पद्धतीत हा बॉक्स आहे आपण बाहीचा काढून घेतला. आता आपला दंडघेर आहे 15 इंच, तर 15चे निम्म आलेला आहे 7.5 इंच. 7.5 इंचावरती आपल्याला एक मार्किंग करून घ्यायची आहे अशा पद्धतीने आणि तिथून पुढे आपल्याला 2 इंच मार्जिनसाठी ॲड करून घ्यायचं आहे. आता आपल्याला कॅप हाईट टाकायची आहे, तर आपली कॅप हाईट आहे 2.5 इंच. इथून एक आपल्याला सरळ रेष मारून घ्यायची. आता आपला जो दंडघेर आपण टाकलेला आहे इथं बघू शकता तुम्ही, हा दंडघेर आहे आपला 7.5 इंच. तर इथं ह्या पद्धतीने आपल्याला मार्किंग करून घ्यायची आणि 2 इंच मार्जिनसाठी घेतलेला आहे, तिची आपल्याला फिटिंगच्या ज्या टिपा आहे ते इथं तिरकी रेष मारून घ्यायची. आता आपल्याला आपल्या बाहीला शेप द्यायचा आहे, तर इथून एक इंचावरती पॉइंट घ्यायचा आहे अशा पद्धतीत आणि इथून आपल्या बाहीला शेप द्यायला सुरुवात करायची आहे. अशा पद्धतीने बघा आपल्या बाहीचा जो शेप आहे देऊन घ्यायचा आहे व्यवस्थित. तर ही जी आहे आपली सिंपल बाही कटिंग आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण याची कटिंग करून घेऊया. नको जा तिकडं. आता आपण बाहीची कटिंग आहे ती व्यवस्थित करून घेऊ. इथं मध्य आपल्याला टक्स आहे तो मारून घ्यायचा आहे आणि मध्य टक्स मारून घेतल्यानंतर आपली जी बाही आहे ती आपल्याला अशा पद्धतीत ओपन करून घ्यायची आणि खोल बाजू आहे ती आपल्याला कटिंग करायची. तर हे बघा, ही जी आहे आपली सिंपल बाही कटिंग आहे. तर खूप सोप्या पद्धतीने आपली कटिंग आहे. जो काय आपला दंडघेरा आहे, दंडघेराचं जे माप आहे ते आपलं टाकून घ्यायचं आणि तिथून पुढं आपल्याला 2 इंच मार्जिनसाठी ॲड करून आणि मग आपल्या बाहीची जी कटिंग आहे ती आपल्याला करायची आहे. तर आणि आपण ज्या बाह्या आहेत ना त्या एक सोबत आपण 4 बाह्यांची कटिंग केलेली आहे, म्हणजे दोन ब्लाऊजच्या बाह्यांची कटिंग आहे ते आपण केलेली आहे. तर आता आपण
हा. तेल डब्यातलं संपलं का? त्या डब्यात डब्यात तेल नाही.
इथे दोन्ही बाह्या आहेत त्या वेगवेगळ्या बाहीची कटिंग आहे.
आणि डब्यात झाकेल तेल नाही, पाहायचं नाही, काय नाही. हा.
छोटासा कट मारून लावून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला जी बाही आहे ती लक्षात येईल. जी खोल बाजू आहे आणि जी मोठी बाजू आहे आणि जी खोल बाजू आहे ते आपल्याला लक्षात येईल. इथं आपण छोटासा असा कट लावून घेतलेला आहे. तर बघू शकता मी एक सोबत आहे दोन ब्लाऊजच्या बाह्यांची कटिंग करून घेतलेली आहे. तर मैथिली जगताप, हॅलो ताई. तर आता हा जो बाही कटिंगचा व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईबही करा. आणि तुम्हाला जर काही ब्लाऊज मध्ये काय प्रॉब्लेम येत असेल ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. आणि आता आपण आपला व्हिडिओ आहे तो इथंच थांबू. सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.